खामगाव तालुका दुष्काळग्रस्त घोषित करा व शेतकऱ्यांना हेक्टरी मदत व पीक विमा देण्यात यावा, तसेच सक्तीची वसुली थांबवा या मागणीसाठी तालुक्यातील बोरीआडगाव येथील कीर्तने वासुदेव बहुरूपी, किशोर तायडे, विठ्ठल ठाकरे, गजानन नाईक, विठ्ठल घोंगे, मुरलीधर ठाकरे या वृद्ध शेतकऱ्यांनी सत्तावीस डिसेंबरपासून आमरण आमरण उपोषण सुरू केले होते. तीन दिवसापासून बोरीआडगाव येथील वृद्ध शेतकऱ्यांचे उपोषण अद्यापही सुरूच आहे. उपोषणकर्त्या सहा वृद्ध शेतकऱ्यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळाली असून अद्यापही प्रशासनाने या वृद्ध शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणाची दखल घेतलेली नाही. उपोषणकर्त्या वृद्ध शेतकऱ्यांची प्रकृती खालावल्याने उपोषणाच्या ठिकाणी नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये संतप्त व्यक्त केला जात आहे. यावर्षी आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. एकवीस दिवसांच्या पडलेल्या पावसाच्या खंडामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आलेली आहे. तरी खामगाव तालुका हा फक्त दुष्काळ सदृश परिस्थिती आहे असा नोंदविला गेला, परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या अनुषंगाने आपण सरकार मायबाप म्हणून आमच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे असल्याचे मत शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. एकीकडे सरकारकडून कुठल्याही प्रकारची मदत नाही, तर दुसरीकडे थकीत कर्जाची बँक सक्तीने वसुली करीत आहे. यामुळे सक्तीची वसुली थांबवून शासनाने मदत द्यावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी बोरीआडगाव ग्रामपंचायतसमोर आपले उपोषण सुरू केले असून या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. आमरण उपोषणावर बसलेल्या सहा वृद्ध शेतकऱ्यांची प्रकृती खालावली असून अद्यापही प्रशासनाने या वृद्ध शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणाची उपोषणाची दखल न घेतल्याने या ठिकाणी गावातील नागरिक आणि शेतकऱ्यांकडून संतप्त व्यक्त केल्या जात आहे. प्रशासनाने या वृद्ध शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणाची दखल घेऊन त्वरित त्यांच्या मागणीनुसार मागणी पूर्ण करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. अन्यथा हा आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. सांज दैनिक khabre shyamtak संपादक अशोक जसवानी यांची स्पॉट रिपोर्ट.